shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यामध्ये पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी या दिवशी आपण उपवास करत असतो. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी व्रतासोबतच काही प्रभावी सेवा व उपाय देखील करायचे असतात. तर आज या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या तिसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने धनधान्य, संपत्ती, पैसा कमी पडणार नाही. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तांदळाचं नंतर काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. या गुरुवारी म्हणजेच तिसऱ्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही शेवटच्या म्हणजेच चौथ्या गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल, किंवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत करत नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी तत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. सूक्ष्म स्वरूपामध्ये महालक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यामुळे केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो. तर हा उपाय करण्याआधी घरामध्ये काही गोष्टी करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची. तसं गुरुवारी फारशी साफसफाई केली जात नाही, पण घरामध्ये कचरा जो आहे तो एका बाजूला तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी हळदीचे उपाय केले जातात. त्यासाठी तुमच्या घराच्या अंगणामध्ये हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे.
हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपला गुरुग्रह बलवान होत असतो. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तिथे देखील हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर मग आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण बऱ्याचदा आपल्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो खर्च होतो. मग अनावश्यक खर्च तुमच्या हातून होतात किंवा तुमच्या घरामध्ये वारंवार आजारपण वाढलेली आहेत, त्यामध्ये तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. मग महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. लक्ष्मी म्हणजेच पैसा घरामध्ये स्थिर ठेवायचा असेल तर विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. या उपायांमुळे लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतात आणि आपल्या मूलभूत गरजा भागून थोडाफार पैसा आपल्या घरामध्ये शिल्लक राहतो. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत असतील तर अशा घरामध्ये देखील लक्ष्मी नांदत नाही. देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये टिकून ठेवायचं असेल म्हणजेच आपल्या गरजा भागून थोडाफार पैसा घरामध्ये शिल्लक राहावा, आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांतता नांदावी, यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे विशेष उपाय करावेत. या उपायामुळे आपल्या घरामध्ये जेही दोष आहे, जीही नकारात्मकता आहे ते सर्व दूर होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आणि लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपातच नाही तर सुख, शांती, समृद्धी, समाधानाच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे मग आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय आहे तांदळाचा. तांदूळ हे समृद्धी, वैभव, ऐश्वर्याचं प्रतीक मानले जातात. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तांदूळ हे असतातच. महालक्ष्मी देखील तांदळावरती विराजमान असते. तांदूळ हे तिचं आसन आहे. ज्या घरामध्ये तांदूळ हे भरलेले असतात म्हणजे तुमच्या धान्याच्या कोठारामध्ये तांदळाची कमतरता नसते, तिथेच देवी लक्ष्मीचा वास असतो. म्हणूनच असं म्हणतात की आपल्या घरातील म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरातील तांदूळ कधीही संपू देऊ नयेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तांदळाचा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तीन उपाय शेअर करणार आहे. हे साधे सोपे उपाय करूनही तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीला आकर्षित करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातीलच तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ चांगले पाहून घ्यायचे, कुठेही तुटलेले, फुटलेले, खंड पावलेले तांदूळ उपायासाठी घ्यायचे नाहीत. आणि हे तीनही उपाय आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी करण्याआधी हे उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. तर जे तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत त्या तांदळाचे तुम्हाला तीन भाग करायचे आहेत. पहिला भाग जो आहे तो आपल्याला एका उपायासाठी वापरायचा आहे. त्यासाठी आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, ती पाण्याने ओली करायची आणि त्या हळदीमध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. आणि हे ओले केलेले तांदूळ आपल्या घराचं अंगण जे असतं किंवा आपल्या घराची बाल्कनी जी असते जिथे पक्षी येतात त्या ठिकाणी आपल्याला हे तांदूळ पसरून ठेवायचे आहेत. बघा, हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते. हळदीचे उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि मार्गशीर्ष गुरुवारी हळदीचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तुमच्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा कधीही कमी पडत नाही. त्यानंतरचा दुसरा उपाय, आता या उपायासाठी आपण जे तांदूळ घेतलेले आहेत त्यातील आपल्याला दुसरा भाग जो आहे तो आपली मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करत असताना वापरायचा आहे. बघा, आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये कलश स्थापना करत असतो महालक्ष्मीच्या स्वरूपामध्ये, त्याखाली देखील आपण तांदूळ ठेवत असतो. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी रांगोळी त्या पूजेसमोर काढायची आहे आणि ती रांगोळी तुमच्या रांगोळीच्या पावडरने नाही तर तांदळाने काढायची आहे. मग तांदळाने तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे आणि ह्या तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि सभोवताली तुम्ही मग पांढऱ्या रांगोळीने रांगोळी जी आहे ती काढू शकता. तांदळाने काढलेली रांगोळी देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी तांदळाची पावडर करून त्याने रांगोळी काढली जाते. सांगितल्याप्रमाणे देवी लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते. तांदूळ हे तिचं आसन आहे, म्हणूनच ही रांगोळी काढणं मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी अतिशय शुभ मानलं जातं. तर अशी ही रांगोळी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी काढायची आहे. त्यानंतरच्या तिसऱ्या उपायामध्ये आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर असे तांदूळ, अखंड असे तांदूळ टाकायचे आहेत आणि ते पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. तांदळाचं असं पाणी आपण तुळशीला अर्पण केल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये ती अखंड स्थिर निवास करते. असे हे साधे पण अतिशय प्रभावी तांदळाचे उपाय मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तुम्ही आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.